नमस्कार मी राहुल कुलकर्णी व्हीमध्ये तुमचं स्वागत पुन्हा तीच विनंती की आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकन दाबा आणि आम्ही सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत तुम्ही जेवढे काळ व्हीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती जाल तेवढे काळ तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचं सखोल विश्लेषण बघायला मिळेल जसं मी एकच मुळेचा मुद्दा टॅग केला आहे महाराष्ट्र राज्याचे नूतन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस बदलतील का आणि ते स्वतःच म्हणतायत म्हणून हा मुद्दा टॅग केला आहे की मी बदललेला आहे मी बदललेलं रूप घेऊन तुमच्यासमोर आलं आहे आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांनी कुठल्या कुठल्या गोष्टीला टाळायला हवं आणि काय काय त्यांच्याकडनं बदलाच्या अपेक्षा आहे याचा या व्हिडीओतनं निश्चितपणे आपण उहापोह करणार आहोत कारण ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असल्यामुळं पुढची पाच वर्ष ते जेवढी काळ महाराष्ट्रात सत्तेवरती राहतील तेवढी काळ महाराष्ट्रात त्यांच्या मनोभूमिकेबरोबरच महाराष्ट्राच्या विकासाचा रथ पुढे जाणार आहे एक गोष्ट देवेंद्र फडणवीस यांनी बदलली नाही पाहिजे ते म्हणजे त्यांचं विकासाबद्दलचं असलेलं प्रेम ते उत्तम प्रशासक आहेत ह्याबद्दलचं त्यांच्या स्वतःच्याच आणि पक्षाबाहेरच्या सुद्धा मंडळीनं तयार केलेली त्यांची प्रतिमा ती बदलता कामा आहे त्यांनी ज्या पद्धतीनं प्रशासन चालवलं त्याबरोबरच त्यांनी महाराष्ट्राला वेगळ्या पद्धतीचं व्हिजन देण्याचा प्रयत्न केला ते त्यांनी बदलता कामा नाही त्यांची कार्यक्षमता ती उत्कृष्ट आहे ते त्यांनी बदलता कामान आहे ते ज्यांच्यावरती शब्द टाकतात किंवा जे त्यांच्या संपर्कात येतात त्यांच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी ते करतात ते त्यांनी बदलता कामा नये त्यांचा मागास भागाबद्दलचा दृष्टिकोन स्पष्ट आहे विदर्भ आणि मराठवाड्याबद्दलचा तो त्यांनी बदलता कामा नये परंतु काही गोष्टी त्यांनी बदलायला हव्यात एक म्हणजे ते स्वतःच म्हणतात की मी बदललेलो आहे तर त्या बदललेल्या गोष्टीतली पहिली कुठली गोष्ट त्यांनी करायला हवी तर महाराष्ट्राचा त्यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये शहरी भागाचा जसा विकास केला तसं जलयुक्त शिवार वगळता त्यांचं महाराष्ट्राच्या उर्वरित भागाकडे फारसं लक्ष आहे विशेषतः ग्रामीण भागाकडे असं अजिबात जाणवत नव्हतं ते त्यांनी तातडीनं बदलायला श्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठीच्या तेच की जलयुक्त शिवार आणि काही अशा शेवटच्या टप्प्यात केलेल्या घोषणा जसं कोकणामध्ये वाहून जाणारं पाणी आ, उत्तर महाराष्ट्रातलं वाहून जाणारं पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यामध्ये आणून या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न तो शेवटच्या भागात केलेली गोष्ट असली तरी देवेंद्र फडणवीस यांच्या पूर्वीच्या काळामध्ये आणि आत्तासुद्धा अडीच वर्षाच्या त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये ह्या गोष्टी घडलेल्या नाहीत शेतीमध्ये जेवढी उत्क्रांतीची गरज आहे जेवढं तंत्रज्ञान देवेंद्र फडणवीस यांनी अर्बन डेव्हलपमेंटसाठी आणलं ते दुर्दैवाने त्यांच्या आधीच्या आणि गेल्या अडीच वर्षाच्या टर्म्समध्ये कुठेही दिसलं नाही ते त्यांनी बदलायला हवं महाराष्ट्राच्या शेतीकडं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडं पूर्ण अंशणी लक्ष द्यायला हवं महाराष्ट्रातल्या आजवरच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये जेवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्याला फक्त राज्यकर्ते कारणीभूत नाहीत पण त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करायला हवेत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी सुधारित वान त्याच्या शेतमालाला योग्य तो भाव त्याच्यासाठीच्या प्रत्येक जिल्ह्याला निवडून काही गोष्टी करण्यासारखी गोष्टी जसं क्लस्टर डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहेत त्या त्यांनी करायला हव्या त्यांचा विकासाचा दृष्टिकोन बदलता कामा नाही परंतु बाकीच्या अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या श्री देवेंद्र फडणवीस यांनी बदलायला आहेत देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या वर्तनातनं तयार झालेली किंवा इतर मंडळींनी जाणीवपूर्वक केलेली प्रतिमा जी त्यांच्या जात जा या घटकाला धरून पण आहे ती म्हणजे ते अनाजी पंत आहेत ते कपटी आहेत ते कपटाचं राजकारण करतात अशा पद्धतीचा भाव आहे त्यात खरं कुठं हे ते आणि त्यांची जी प्रतिमा करतात त्यांनाच माहिती कारण महाराष्ट्रातल्या जनतेनं तर दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तीन सलग निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कौल दिलेला नाही ही प्रतिमा बदलण्याच्या दृष्टीनं त्यांना काही प्रयत्न जरूर करता येतील म्हणजे जितकी ते ट्रान्सपरन्सी आणतील जितकं पक्ष आणि महाराष्ट्रातलं सोशल फॅब्रिक्स जे वेगळ्या जात समूह घटकातलं आहे त्या जात समूह घटकांना बरोबर घेऊन ते चालतील तर ते अधिक चांगलं होईल महाराष्ट्रातला जो अल्पसंख्याकांचा भाग आहे तो त्यांच्या राष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीने कितीही महत्वाचा असला तरी महाराष्ट्रातला अल्पसंख्याक समुदाय हा भाजपच्या आत्ताच्या विजयानंतर अधिक लासे, अधिक संकोचला असेल अधिक भीतीत असेल जे देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की सबका साथ सबका विकास ते देवेंद्र फडणवीस करू शकतात देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये ती क्षमता आहे की ते जे स्वतःबद्दलचं आणि पक्षाबद्दलचं निरेटिव्ह आहे ते सकारात्मक पातळीवरती पण घेऊन जाऊ शकतात त्यामुळे ह्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करायला हवा मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतला त्याबद्दल काहीच दुमत नाहीये कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं आयोग स्थापन केला ज्या पद्धतीनं न्यायालयाचा निवाडा आणला त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप जवळून एक पत्रकार म्हणून मी बघत होतो त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाच्या विरोधात आहेत वगैरे या गोष्टीला काहीही अर्थ नसला तरी सुद्धा त्यांनी मराठा समाजासह कुणबी प्रवर्गातल्या शेतकऱ्यांना जोडून आणि शिक्षण इतकं महाग झालेलं आहे की त्या महाग झालेल्या शिक्षणाला डोळ्यासमोर ठेवून अनेक गोष्टी करायला हव्यात ते देवेंद्र फडणवीस करू शकतात त्यांनी ते करायला हवं देवेंद्र फडणवीस यांच्या आजूबाजूला जी मंडळी आहेत ती मंडळी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचं परसेप्शन तयार करतात त्याला अगदी शुद्ध मराठी भाषामध्ये चांडा चौकडी पण म्हणतात मी तेवढ्या भाषेचा प्रयोग करणार नाही पण देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या आजूबाजूची जी मंडळी आहेत जी ते सातत्यानं त्यांच्याबद्दलचं परसेप्शन क्रिएट करत असतात तर ती मंडळी थोडीशी बाजूला जाऊन किंवा अगदी सांगा बाजूला कर असं म्हणणं हे फार शेवटी राज्यकारभार करत असताना जेवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतात त्याबरोबरच्या अनेक गोष्टी तुम्हाला करून सुद्धा घ्याव्या लागत असतात तर त्या दृष्टीने देवेंद्र फडणवीस यांनी काही लोकांना बाजूला करायला देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचा आणखी एक भाव असा आहे की ते पक्षांतर्गत विरोधकांना संपवतात काही जण त्याला बदला वगैरे म्हणतात ते स्वतःच असं म्हणाले की मी काही कोणाचा बदला घेणार नाहीये त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आधीच्या कार्यकाळामध्ये आपल्या पक्षांतर्गत असलेल्या विरोधकांना जे संपवलं आणि त्यामुळे शेवटी पक्षाचं आणि त्या त्या जात समूहाचं धर्मसमूहाचं नुकसान झालं ते टाळू शकतात त्यांनी ते खरोच किती केलं आणि तेव्हाची त्यांची जी गरज होती ते त्यांना किती करायला त्यावेळेला करावा लागलं हा भाग आहे ते ते टाळू शकतात देवेंद्र फडणवीस हे निश्चित करू शकतात विरोधी पक्षाची आहे त्या कमी असलेल्या संख्याबळाच्या आधारावरती देवेंद्र फडणवीस यांना सरकार चालवायचं आहे विरोधी पक्षाचा आवाजच नसेल माध्यमांचा स्वतंत्र आवाजच नसेल तर तुम्ही फक्त होयबा लोकांच्या बरोबर मिळून काम करत असतात देवेंद्र फडणवीस यांचा तसा स्वभाव नाहीये ते अनेक लोकांची मतं निश्चितपणे जाणून घेत असतात खाजगी क्षेत्रातलं सुद्धा त्यांना जे टॅलेंट वाटतं ते भी हाँ, हाँ, भी। ते जवळ करतात पण देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षांना सुद्धा बरोबर घेऊन चालण्याची नीती अवलंबलावी हवी विशेषतः त्यांचं आणि श्री उद्धव ठाकरे यांचं जे अलीकडचं इक्वेशन आहे ते महाराष्ट्रातल्या बदललेल्या राजकीय संस्कृतीचं द्योतक मानलं जातं आणि ते दोन्हीही बाजूनं आहे त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी ह्या संदर्भामध्ये विरोधी पक्षांना बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका बजावायला हवी ते करू शकतात माध्यमांच्या स्वातंत्र्याबद्दल गेल्या पाच दहा वर्षामध्ये आणि उद्धव ठाकरे यांच्याही काळात आपण बघितलं की माध्यमांचं स्वातंत्र्य हे संकुचित झालेलं होतं तर त्याबद्दल देवेंद्र फडणवीस हे पुढाकार घेऊ शकतात शेवटी विरोधी आवाज असतील तरच तुम्हाला सुधारणेला भाग मिळतो जर तुम्हाला सगळ्याच आपल्याला हव्या तशा पद्धतीच्याच प्रतिक्रिया ऐकायच्या असतील तर ते होणार नाही देवेंद्र फडणवीस हे जरूर करू शकतात आता त्यांच्याच सरकारमध्ये सहभागी असलेले जे इतर दोन पक्ष आहेत त्यातल्या एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच्या नाराजीचा भाव हा माध्यमामध्ये खूप चर्चेला आहे एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्यामुळे हे सरकार पुन्हा आलं असं एकनाथ शिंदे यांना वाटतं आहे त्यामुळे ते, ते सहयोगी पक्षाला बरोबर घेऊन सुद्धा उत्तम कारभार करू शकतात याशिवाय महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पायाभूत सुविधेमध्ये महाराष्ट्रातलं शिक्षण प्रचंड महागलेलं आहे ते अधिक स्वस्त कसं करता येईल याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करू शकतात महाराष्ट्रातल्या आरोग्य सुविधांचा विशेषतः ग्रामीण भागातल्या आरोग्य सुविधांचा पुरता बोजवारा उडालेला आहे तो सुधारण्याच्या दृष्टीनं खाजगी आणि आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस निश्चित पुढाकार घेऊ शकतात महाराष्ट्रातल्या बेरोजगारांच्या प्रश्नासंदर्भामध्ये फक्त हा जो गोल्डन ट्रायंगल आहे आणि ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस अलीकडच्या काळात प्राधान्यक्रमानं विदर्भाची गोष्ट करतात ते वगळून म्हणजे नाशिक पुणे आणि मुंबई वगळून छत्रपती संभाजीनगरचा काही भाग वगळून जाणीवपूर्वक प्रयत्न करत देवेंद्र फडणवीस या भागामध्ये अधिकात अधिक, अधिक, अधिक उद्योग येतील आणि महाराष्ट्रातल्या तरुणांना बेरोजगारीचा जो प्रश्न सध्या भेडसावतो आहे तो भेडसवणारा प्रश्न कमी करण्याच्या दृष्टीनं काही प्रयत्न करू शकतात कारण त्यातनं काही सामाजिक प्रश्न विशेषत महाराष्ट्रातल्या तरुणांच्या लग्नासंदर्भातले जे प्रश्न निर्माण झाले ते त्या उद्योग व्यवसायाशी निगडीत आहेत ते बदलू शकतात महाराष्ट्रामध्ये शासकीय नोकऱ्या म्हणजेच सर्व काही आहे याबद्दलचं जे परसेप्शन तयार झालेलं आहे ते बदलण्याच्या दृष्टीनं ते प्रयत्न करू शकतात जसं जर्मनीला आणि इस्रायलला काही वर्कफोर्स पाठवण्याचे प्रयत्न झाले त्या संदर्भात जिल्हा पातळीवरती ते प्रयत्न करू शकतात भाजपच्या अनेक मंडळीचं जे हिंदुत्व आहे ते अनेक जणांना त्रासदायक वाटतं आहे कारण त्याच्यामध्ये कार्यभाव कार्यकारण भाव आणि प्रत्यक्ष वर्तन अशा सगळ्याच गोष्टी लोकांना कमालीच्या अडचणी वाटतात त्यातनं एक सौम्य दर्जाचं तुमच्या राजकीय विचारधारेला अनुकूल असलेलं हिंदुत्व सुद्धा करता येऊ शकतं ते देवेंद्र फडणवीस निश्चितपणे करू शकतात अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्या देवेंद्र फडणवीस यांना करता येण्यासारख्या आहेत त्या करतील आणि याची चर्चा करण्याचं एकमेव कारण एवढंच आहे की त्यांनी स्वतःच सांगितलं आहे की मला बदलायचं आहे मी बदललेलो आहे आणि ते सांगत असताना ते स्वतःही असं म्हणत की मला मधल्या काळामध्ये जे अनुभव आले त्या अनुभवानंतर मी बदललेलो आहे आपण अशी अपेक्षा करूया की आपल्या या छोट्याशा व्हिडीओतनं आपण श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं ज्या अपेक्षा केल्यात त्यातनं खरोखरच देवेंद्र फडणवीस यांचं बदललेलं रूप महाराष्ट्राला बघायला मिळेल कारण त्या बदललेल्या रूपातच महाराष्ट्राच्या विकासाची मुहूर्त मेळ असणार आहे सो थांबूया पण इथे आमचा सरळ साधा प्रयत्न आहे की महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दिशेनं आणि महाराष्ट्रातल्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीच्या बरोबरच तुमचं विश्लेषण असेल तर माग मी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचं कायम दोन हजार चौदा ते एकोणीस उल्लेख करायचो की ते सरकार पीपीटीवरती चालणारं सरकार आहे त्यांनी विकास जरूर केला परंतु जनभावना काय आहे हे प्रत्यक्ष मतपेटीमध्ये मिळालेल्या कौलानंतर सुद्धा त्यांच्याबद्दलची स्वतःची जनभावना काय आहे त्यांचा खरोखरच त्यांना किती त्यावेळेला अंदाज आला होता हाही प्रश्न आहे तो ते परसेप्शन आता बदलू था शकतात थांबूया आपण इथे पुन्हा एकदा तीच विनंती आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल ऐकून नवा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत 对。嗯 <music>